हाय मामांनो मावशांना सगळ्यांना सगळ्यांना नमस्कार. आज हाय तारीखा तर सगळ्यांना शुभेच्छा दिल्याच येत. काय चाललंय
चला गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी चालली.
दिसा नाही काय?
मागच्या कॅमेऱ्यात दाखवते.
लग्न को फोडू ती फुगू फुटत्यान.
गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी चालली भाऊ बहिणींना. डेकोरेशन बनवायचं हे काय इकडं कसं केलंय
चाललंय आपलं साधं सोपं.
मग काय तर
कुठं भानगडीत पडायचंय लय.
साधं सिंपल आपलं बनवायचं.
हम्म. मामांना मावशांना सांगा कसं बनवतोय डेकोरेशन. आवडलं तर सांगा कमेंट करून. गाल फुगे होत्यान मम्मी.
मम्मीला
तेव्हा नको बसू. आण बरं ती फुगा चल
धरे पाठीमागं माझ.
ये दे इकडे. बघू बघू ती दे. ए राणी इकडे दे ती. ती आण दुसरा यांना. साधं सोपं चाललंय भाऊ बहिणीनं डेकोरेशन, म्हणजे आपलं साधं सिंपल.
धर ग गाठ बांध.
घे माझं काय चाललंय तुझं काय चाललंय, दे इकडे ती.
बस बस.
लगाने का ऊपर.
वो फूट गया तो क्या कर गए करेंगे हैं?
तर असं धर.
फुग्या संग.
बघू आणि इकडे.
हम्म.
हम्म.
<laughs>
तुला वाटले फुटते ना?
हा ना.
तसंच लावत जाऊ मम्मी फुगे.
हा.
तसंच लावत लावत तसंच ते करायचं.
अगं बाई.
<laughs> मी किती भेले.
एक तर फुटला.
हात नको लावू.
बस बाय, जाऊ दे तिकडे. मला लय भ्या वाटला फुगा फुटला. हो हो, सोपं नाही. हे आणि इकडं एकदा फरफरात उडावती बाया.
मम्मी, कसला मोठा आवाज आला.
ती दे, ही फुगव तूच.
अगं मम्मी, फुग कायला लावती, दोन तीन दिवसात लगेच फुटून जात्या.
ती दे दुसरं. फुटू दे.
ही पण फुटला ना, मग धारती फुटला मम्मीला कळा.
ह्यांना.
माझ्या अंगावर नाही फुटला बा.
अगं ते तुम्हाला बसाय नाही केलं, देवाला बसाय केलं या. इकडे.
इकडं चल. लाल का एक दिन असला सोनेरी एक ती अजून.
फटकेने माझ्या नाकाला फुटल ती.
तू तोंडात घातल्या नको देऊ, उपास तापास आहे माझा.
तोंडात तो तिथं आहे.
तू मग अशी सोनेरी कलरचा फुगवत होती, ती कोणचा होता? ती दुसरा दे मला.
आपल्याचा एकदम बागलं का? काकडी फुगा आहे.
भोपळा आहे.
तुझ्यावाने का?
काशी भोपळा. मम्मी भोपळा आहे का?
नाही.
तुझ्या वाणी काकडी का मग?
नाही बा, असा चपटा फुगव मार तो ती मी तो तिथं बारकी मी ती आपू दिदी आहे.
अजून एक.
ती आता तू ती सोनेरी फुगवती का ती तू आहे. तर ती सोन्या कलरची मी, लाल कलरची आपू दिदी, ही तू आहे फुगवती ती.
गपाई मी फुटन फुगून.
अयो.
बाबू इतकं लवकर किती मोठा झाला.
सगळे हवा ना हवा पेलेली मी सोडली की ह्या.
कोरड झालं नरड.
हा हा ना. तरी म्हणलं चक्कर काय येते मला फुगा फुगवाय लागल्यावर हवा जाते ना माझी ह्याच्यात.
मम्मी तो हवा बाहेर निघायला लागली, लुकली लुकली होत जाईल.
होय का बराबर लागा.
पोटातली हवा फुग्यात चालली.
अरे अरे नाही नाही गाठ नाही बसली.
मम्मी ती फुटला फुगा की हवा कुठे जाती?
गावाला गावात जाते ती.
थोडी हवा सोड ना.
मम्मी
अगं तुझं नख टुचू टुचूस तू फुग फोडशील.
तसाच झाला ना, तसंच झालं. दोरान शिवण्या दोरान. तर डेकोरेशनची तयारी चालली वा वहिनी ना. इकडून दाव ना डेकोरेशन कसं दिसतंय बघ ना.
एक फुगा फुटल्या तर लय ही झालंय. मागाशी लय चांगलं दिसत. दोन फुगं लावल्या चांगलं दिसणार, तीन फुगं.
मस्त भारी दिसतंय.
मम्मी तिथं वर तसं तर ती दोघी आपण
ताशाचा आवाज तरारा झाला न गणपती माझा नाचत आला.
गणपती बसलं ना मग आपण व्हिडिओ काढू बर का त्याचा.
हम्म.
काय ग
म्हणलं तूच लय भारी बसली हारण फिरण घालून.
लांबलचक <laughs> बैलाच्या गळ्यात घंटी बांधल्या.
हम्म. हम्म.
माझी घंटी आहे काय मग कशी वाजते, वाजतच नाही माझी घंटी.
बघू आण आण आणाय चल ती दोन फुगा आण शिवण्या चल. मला उठ वाटना भाऊ बहिणीनं चक्कर यायला लागली या. उपास आहे आज उपास.
काय आलं मग फुग फुग बसली. मी करत होते चांगली, म्हणलं होतं तुला पांढरी साडी घे म्हणून.
पांढरे नको
देवाची पांढरी साडी असती, लय भारी दिसली असती बर का मम्मी. मम्मी हो, ती नाही का ग बारकी लाइटिंग, ती जर मागून लावली असती ना आणि साडी पांढरी आहे ना पुढून लावली असती ना आणि लाईटीचं बटन दाबले तर असतं ना तर अख्खं इल्ल लय भारी दिसलं असतं.
हो इकडं.
माझं तीच होतं नियोजन, पण तू बदलूनच टाकलं.
ये बरं झालं.
हिला काय झालं?
हा
हिला काय झालं?
हे नाही चांगलं दिसत ना.
हा पांढरं दिसत. अगं हिच्या ऑलरेडी डिझाईन आहे.
बघ तू पण
शिवण्याची ती फुगा दुसरा.
पण लाइटिंग असती तर कलर ही बदलला असतं जरा. ती बारक्या लाइटिंगचे कलर बदलत्यात.
चुपिंग
आई मम्मी
गब्बशिंग.
कान दाबून फुगा.
कवाच जाईन उडून तो फुगा.
जाऊ दे, गेला तर गेला.
आता कुठं लावणार तो फुगा?
आणि ग शिवण्या, चिकट टेप आहे का? चिकट टेप, हा चिकट टेप आहे का? ते बघ माझ्या तोंडाकडे. ए, धर हातात, चल. चिकट टेप आहे का? गप्पच बघती पुरी माझ्याकडे. मी चिकट टेप आहे का तिला? काय बाया.
आम्हाला काय माहित आता चिकट टेप.
अयो, नवाल नवाल आहे नवाल. आता हे कसं मी बसू? असं बसवायचं इथं.
हम्म.
शिवानी, दोरा देते.